The wheels on the bus go round and round.
Hello नमस्कार. तर आज आहे बुधवार आणि बुधवार स्पेशल म्हणजे नॉनव्हेज बनलाच पाहिजे. तर आमच्याकडे जास्त करून मच्छीला डिमांड खूप असते. तर म्हणजे घरी आमच्या मच्छी खायला खूप जास्त एक्सायटेड आहे सर्वजण. तर आज मी सुकटचं घेते करायला कालवण आणि म्हणजे बोंबलाचं सुके बोंबील. तर तिथे मी चार पाच सुके बोंबील घेतले आणि त्याचे ना डोकी आहेत ना ती मोडून घेतली आणि बाकी त्याच्यामध्ये ना मी तीन तीन पीस करून घेतले एका एका बोंबलाचे. आणि माशाचा वार बोललं तर कसं वेस्ट गेला नाही पाहिजे, तर म्हणून मी इथे ना सुकट आज बनवायला घेतले. खूप दिवसाने मी आज बोंबीलचा रस्सा बनवायला घेतला आहे चपातीसोबत खायला. आणि जवळा पण करणार होती पण जवळा बघितलं ना तर जवळा संपला होता, त्याच्यामुळे मग बोंबीलच करायला घेतले. आणि बोंबीलसुद्धा मला खूप आवडतात असे म्हणजे ग्रेव्हीमधले. आणि खरं तर ह्याच्यापेक्षा जास्त ना मला ते पिठी भात आणि हे बोंबील आहेत ना डायरेक्ट असं चुलीवर किंवा गॅसवर फ्राय केलेले ना ते खूप भारी लागतात. तर असं काही डिश कोणी कोणी खाल्ली आहे मला कमेंट करून नक्की सांगा. आम्ही जेव्हा लहान होतो ना तेव्हा आम्हाला गावाला ना आमची आजी द्यायची म्हणजे पिठी भात आणि बोंबील आहे ना ते असे चुलीवर भाजून द्यायचे आणि खरंच खूप भारी लागायची त्याची टेस्ट. आणि चुलीवरच्या जेवणाची तर चवच खूप निराळी असते, खूप भारी असते, म्हणजे टेस्टी असते एकदम. तर आता मी ना बोंबलाचं कालवण आहे ना ते फोडणीला घालायला घेतलं. तर कांदा टोमॅटो मी चांगला परतून घेतला आणि त्याच्यात मग बटाटे परतून घेतले. आणि आता मी मालवणी मसाला किंवा तिखट मसाला तुमच्या घरी कोणताही असेल तो वापरला तर चालेल. आणि थोडा गरम मसाला टाकला आणि त्याच्यावर मग मी थोडी काश्मीरी मिरची टाकली, तसंच तरीसाठी म्हणजे असं रंग येण्यासाठी थोडंसं. आणि मग बोंबील टाकले आणि बोंबील पण चांगले आता ते तेलात आणि मसाल्यात त्यांना परतून घेते ते सुके बोंबील. तर काय काय जणं काय करतात ते बोंबील आहे ना भाजतात मग गॅसवर आणि पाण्यात भिजत टाकून आहे ना ते ठेचून परत त्या कालवणात टाकतात. तर मी आता डायरेक्ट टाकले आणि कोकमं टाकले त्याच्यात आणि वाटप टाकलं थोडंसं. तर आम्ही कसं नॉनव्हेज बोललं ना तर आमच्याकडे कोकम आगळ हे जेवणाला आम्ही वापरतोच वापरतो. आम्हाला ना ते चव लागत नाही जर कोकम आणि आगळ नाही टाकलं ना तर ते ना असं खाण्यासारखं आम्हाला वाटत नाही. त्याच्यामुळे जर तुमच्याकडे हे नसेल तर तुम्ही लिंबू टाकू शकतात आंबटपणा यायला. तर मच्छीला कसं आंबटपणा आला ना तर जरा चांगली लागते मच्छी खायला. तर आता हे मी चांगलं असं फोडणीला घालून घेतलं आहे आणि आता मी माझ्या पुढच्या तयारीला लागते, म्हणजे आता मी मासे फ्राय करणार आहे. तर ती रेसिपी पण तुम्हाला मी दाखवते.
तर आता मध्ये मध्ये बाबूचा आणि गाड्यांचा आवाज येतोय, तर त्याच्यासाठी सॉरी, कारण का माझा बाबू माझ्यासोबत असल्यामुळे मला व्हॉइस ओव्हर करायला लागतो आणि त्याला मी असं कुठे ठेवू पण शकत नाही. ह्याचे पप्पा पण ड्युटीवर असतात कंटिन्यू आणि म्हणजे असं बाहेर ठेवलं ठेवायचं बोललं तर हा खूप मस्ती करतो आणि त्याच्यामुळे मला भीती वाटते कोणाच्या घरी सोडायचा. तर तो असं नेमकीच दोन एक घरं आहेत चाळीमध्ये, त्यांच्या घरी जातो. तर पण मी आता पाठवलं नाही, कारण का त्याची तब्येत पण ठीक नाही म्हणून. तर घरातच त्याला ठेवलं आहे मी आणि मी व्हॉइस ओव्हर करते. तर आता मी मच्छी फ्राय करण्यासाठी ना ते मसाला आहे ना तो मॅरिनेशन करायला घेते. त्याचा आवाज खूप चालू आहे, मस्ती खूप चालू आहे माझ्या बाबूची. तर मस्ती मस्ती बोलते. तर आता हा मसाला आहे ना चांगला असा मिक्स करायला घेते. म्हणजे आता मी त्याच्यात आगळ टाकला, आगळमध्ये थोडे कोकम आहेत ना ते चांगले असे कुस्करून घेतले. त्याच्यामध्ये मग मालवणी मसाला, हळद, हळद तर नॉनव्हेजच्या पदार्थामध्ये टाकायचे म्हणजे टाकायचेच. तर असं माझ्या आता घरातले मला सांगितलं आहे, त्याच्यामुळे मग मी टाकलं आहे त्याच्यात. ते असं ऐकू नये की बॅक्टेरिया वगैरे त्याच्याने मरतं म्हणून. आणि आता नॉनव्हेज म्हटल्यावर त्याला काय विषय आहेत आता मी तुम्हाला काही सांगू पण शकत नाही, पण आता सांगितलं घरातल्यानी म्हणून तसं करायचं आहे. आणि मच्छीला मसाला लावत असताना तेवढ्यात हे आले आणि आज हे काही कामाला गेले नव्हते, हे घरीच होते, म्हणजे हे एका ठिकाणी गेले होते. तर तिथून ते आले, तर ते तू कुठे गेलेले हे तुम्हाला मी व्लॉगमध्ये नक्की सांगितलं आहे पुढे कंटिन्यू, तर तुम्हाला कळेल हे कुठे गेलेले ते. आणि तेवढ्यात ते मला बोलतात अजून मच्छीला मसालाच लावते, फ्राय कधी करणार, मी एवढा उन्हातानाचा आलो बाहेरून, मला भूक नाही, असं थोडा इमोशनल म्हणजे ड्रामा त्यांचा असं थोडा ॲक्टिंग करतात ते. पण जेव्हा व्हिडिओ चालू करते त्यांच्यासमोर ते पूर्ण सायलेंट होतात. खरं तर ते असं बोलायला ना खूप खूप आहेत, पण असे मोबाईलमध्ये म्हणजे व्लॉग चालू केला तर ते बोलायलाच बघत नाही, काय माहिती बोलतात मला आवडत नाही, मला कसं तरीच वाटतं असं तसं. तर आता माझं झालं आहे सर्व मच्छीला मसाला वगैरे लावून आणि मी आता मच्छी फ्राय करायला घेते. आणि मी आता व्हॉइस ओव्हर करते, तरी पण अथांगचा इतका मागून दंगा चालू आहे ना, ते तुम्हाला व्हॉइस ओव्हरमध्ये पण कळत असेल. जरा तो शांत बसत नाही दोन मिनटं. आणि हल्ली आहे ना व्हिडिओला ना खरंच खूप व्ह्यू कमी पड यायला लागले, तर काय माहीत नाही काय होतोय प्रॉब्लेम, पहिल्यासारखे व्ह्यू येत नाही आहेत व्हिडिओला. कारण का पहिले खरंच दोन हजार एक हजार असे व्ह्यूज यायचे. आता असं काही मला एका दोघांनी सांगितलं की जर असं कुठे कॉम्पिटिशन असेल ना तर समोरचा व्यक्ती आहे ना, म्हणजे कोण त्याच्या घरातला आय टीमध्ये वगैरे असलं ना तर व्हिडिओ असे थांबवून ठेवतात. असं हे मला खरं आहे की नाही माहिती नाही, पण खरंच कोण नॉलेजेबल असेल ना तर समोरच्या व्यक्तीचे व्ह्यू आहे ना थांबवून पण ठेवून देतात. तर आता बघू, आता ह्यांचे फ्रेंड आहेत कोणतरी ऑफिस, म्हणजे त्यांचा एक मित्र आहे चांगला आय टीवाला, तर त्यांना हे विचारणार आहे की असं आहे का खरंच, असं असेल तर मग ते चेक करायला लावणार अकाउंटचं सर्व की खरंच व्ह्यू थांबलेत का. असं मी ऐकून आता माहीत नाही, आता बघू ते दादा काय सांगतात, अजून त्यांच्याशी बोलणं झालं नाही आहे. जेव्हा हे बोलतील त्यांच्याशी तर मी नक्की तुम्हाला ह्याच्यामध्ये सांगेल नेक्स्ट व्लॉगमध्ये कमेंटमध्ये की काय आहे. तर बघू, आणि जर असेल तर त्याच्यावर काय ना काय म्हणजे निर्णय घेताच येणार आपल्याला. आणि कायदा तर आजच्या डेटला खूप स्ट्रिक्ट झाला आहे, कोणी कोणाला अडवू शकत नाही आणि कोण कोणाच्या म्हणजे कामामध्ये येऊ शकत नाही, हे तर खरं आहे आजच्या डेटला. तर आता मी मच्छी फ्राय करायला घेतली, तर त्याच्यासाठी ना मच्छीला चांगली कोटिंग करून घेतली आणि मग ते तवा ना चांगला असा तापवला आणि त्याच्यावर मच्छी चांगली अशी फ्राय करून घेतली. आता बऱ्यापैकी माझी अर्धी मच्छी फ्राय करून झालेली आणि आता तव्यावरची होऊन जाईल. तर माझं आजचं जेवण कंप्लीट झालेलं आहे. आता मी तुम्हाला सांगते की हे कुठे गेलेले ते. तर मुलुंडला ना फोर्टिस हॉस्पिटल आहे, तर त्या हॉस्पिटलमध्ये ना ह्यांच्या फ्रेंडची बहीण आहे ना ती ॲडमिट आहे. तिची तब्येत थोडी ना ठीक नाही आहे, तर त्यांच्यासाठी तिच्यासाठी ना ब्लड पाहिजे होतं. तर त्यांनी ग्रुपमध्ये त्यांच्या मेसेज टाकलेला की म्हणजे असं असा प्रॉब्लेम आहे. तर मग ह्यांनी तो मेसेज वाचला आणि म्हणजे बहुतेक फ्रेंड लोकं ह्यांचे गेले होते तिथे. तर ह्यांची दुसऱ्या दिवशी सुट्टी आली होती. मग ते विचार केला की सकाळी ना जाऊन येतो मी. तर ते सकाळी ब्लड डोनेट करण्यासाठी गेले होते त्यांच्या फ्रेंडच्या बहिणीला. तर चांगली गोष्ट आहे आणि वर्षात एकदा आपण ही गोष्ट केली पाहिजे खरं तर. आणि खरं कोण गरजू असेल तर त्यांना आपण ही मदत केलीच पाहिजे, कारण का ऑलरेडी त्यांचा खर्च खूप झालेला असतो हॉस्पिटलला वगैरे. तर ह्या ह्या गोष्टीने आपल्या आपल्याकडून त्यांना मदत होत असेल तर नक्की आपण असं ट्राय केलं पाहिजे की मदत करणं. तर आजचं जेवण आहे हे आणि त्याच्यामध्ये मी बोंबलाचा रस्सा घेतला एका वाटीत, दोन कोळंबी फ्राय घेतली, एक पॉपलेट फ्राय घेतला आणि दोन चपात्या. व तर भात पण घ्यायचं आहे, तर भात थोड्या वेळाने घेणार. आणि आता आम्ही बाहेर जाणार आहे फिरायला थोड्या वेळात. बाहेर निघालो ना तर कुठे जायचं बोललं ना तर आता आमचं एकच असतं, मॉलला चल. मॉलमध्ये काय माहीत नाही त्याचं असतं की मॉलला चल मॉलला चल सारखं त्याचं चालूच असतं. आणि जे डॅडा करणार ना ते त्याला केलंच पाहिजे. ते ते गार्ड अंकल आहेत ना, तर त्यांनी ना त्याला पकडलं, कारण त्याचं म्हणजे त्याला म्हणजे आम्ही सांगत होतो की तुला नाही चेकिंग करायला आता, तर तरी तो ऐकत नव्हता. ते काकांना सांगतो मला पण चेक करा, म्हणून ते बोलत आहेत की आता तू इथेच थांब, तुला आता चेक केलं आहे ना तर तू इथे आता दुसरे येईपर्यंत तू इथे तिथेच थांबायचं. तर तो त्यांचा हात झटकून आहे ना पुढे लागला आणि त्याला या बॅगा आहेत ना त्या मशीनमध्ये चेकिंगला टाकायचं असतं. जर नाही त्याला दिलं ना तो जागेवर तिथेच झोपून घेतो, कुठे पण असून दे, ते रस्ता असून दे, घर असून दे, नाहीतर काय पण असून दे, तिथेच तो झोपून आहे ना लोळण घालून रडायला लागतो. तुमच्या घरी पण मुलं अशी करतात काय, मला हे कमेंट करून नक्की सांगा. कारण का माझं तर बाबू इतका हैराण करतो ना मला, म्हणजे मी एकटी आहे त्यामुळे करतो का माहीत नाही मला, नाही तर कसं फॅमिली सपोर्ट असला तर थोडं भार हलका होतो की मुलांना सर्वजण सांभाळतायत, मग कसं फॅमिली सपोर्टमुळे ते सर्व हलकं होऊन जातं, त्यामुळे इतकं काय वाटत नाही. त्याच्यानंतर आम्ही ना असंच गेलेलो राऊंड मारायला मॅक्समध्ये, तर तिथे ना त्याला त्याने ना टॉय ट्रेन बघितलेली, म्हणजे अशी कापसाची, म्हणजे आपलं जे असं बावला वगैरे असतं ना, तर त्याची तिने ट्रेन बघितली होती, एकदम मऊ अशी उशीसारखी. तर त्याला ना ती पाहिजे होती, तर त्याच्या पप्पांनी त्याला नाही घेऊन दिली ना, म्हणून तो तिथे जागेवरच बसून आहे ना रडायला लागला. तर त्याचे पप्पा त्याला टाकून गेले, तर त्याला आणि रडायला आलं. तर त्याचे पप्पा बोलले की मी आता जातो आणि इथून वरती चढून आहे ना मी कामाला जातो माझ्या. तर त्याला वाटलं ते खरंच गेले की काय. आणि मी त्याला बोलते की चल माझ्यासोबत, तर तो यायला तयार नाही, असाच गोंधळ घालतो. लहान मुलं बोलले तर असे गोंधळ घालतातच. तर तुमच्या पण घरात असं लहान बाळ आहे की असं गोंधळ घालणारं की पूर्ण सर्वांचा टाईम आहे ना आपल्या भोवतीच वेधून घेणार घेतात आणि म्हणजे त्याच्यावर आपण काही करू शकत नाही, नाईलाज आपल्याला त्यांच्यासमोर नमतेपणा घ्यावाच लागतो. मग त्याचे डॅडा आले आणि गोल फिरत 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 त्याच्याकडे आले, तर तो तसा बघतोय त्यांना की ते फिरत येत आहेत राऊंड मारून, आणि त्याच्यानंतर त्यांनी उचलून घेतलं. मग तो नॉर्मल झाला. मग काय त्याने मस्ती केली नाही त्याच्यावर. मग आम्ही त्याला घेऊन गेलो खेळायला एका ठिकाणी. इथे स्नोचं आहे ना पूर्ण असं म्हणजे ते स्नोचं गेम आहे, म्हणजे आतमध्ये पूर्ण आहे ना थंड वातावरण आहे. म्हणजे आपल्याला जर मनालीला जायचं असेल ना तर त्याच्या आधी ना इथे येऊन ना एक्सपिरियन्स घ्यायचा आपण, आपल्याला कसं फील होते. नाही तर तिथे एवढ्या लांब जाऊन आपण जर रूममध्ये बसून राहणार असेल ना तर त्याचा काय उपयोग नाही. इथे आप इथे गेल्याच्या नंतर कळतं की आपल्या आपण तिथे जाऊ शकतो की नाही. खूप वर्ष आधीची गोष्ट आहे, मी जेव्हा तिथे स्नोच्या आतमध्ये म्हणजे तिथे गेली होती ना खेळायला, तेव्हा माझे पूर्ण पाय बी ना असे वळलेले, पूर्ण एवढे माझे पाय जाम झालेले ना की नंतर मग ते सॉक्स म असे देतात, गमबूट देतात ते लोक घालायला, त्या गमबूटमधनं पण बाहेर निघत नव्हते आणि मला खरंच रडकुंडीला फिरायला झालेलं. आणि एक तासाचा काहीतरी टाईम होता, तर मी वीस मिनिटातच बाहेर आलेली, मी थांबलीच नव्हती जास्त टाईम. आणि त्याच्यानंतर मग आम्ही त्या अथांगसोबत त्यांना गेम खेळायला आलो.
The wheels on the bus go round and round.
असंच म्हणजे काय गेम खेळत नव्हतं, पण ते असंच मशीन वगैरे असंच हात लावून त्याला जरा मजा वाटत होती.
तर ही मशीन आहे, तर ह्याच्यावर मला खेळायचं होतं. तर ह्यांना मी बोलली मला इथे ह्याच्या मशीनीवर खेळायचं आहे, तर ह्यांनी मला दिलंच नाही तिथे काय खेळायला. आणि मला आवडतं या मशीनीचं, कारण का ह्याच्यासोबत आमचं ना काहीतरी एक म्हणजे बोलतात ना इमोशन जुळलेले आहेत. तर मी कधी ना कधी एका व्लॉगमध्ये सांगेलच काय आहे ते. आणि त्याच्यावर नंतर मग आता आमचे डॅड आहेत ना इथे ना ते म्हणजे हातोडीने ते वजन असतं ना ते असंच ट्राय करत होते. तर ते बघून आहे ना आतांगलासुद्धा ते खेळायचं होतं, पण ते चालू नव्हती, मशीन बंद होती ती अशी, म्हणजे लायटिंग वगैरे होते चालू, पण ती मशीन बंद होती. आणि जे मी हे टी शर्ट घातलं आहे, नशीब लागतं कोकणात जन्म घ्यायला, तर खरंच नशीबच लागतं कोकणात जन्म घ्यायला. आणि माझं नशीब खूप छान आहे, त्यामुळे माझा कोकणात जन्म झाला. आणि माझं म्हणजे ज- माझा हा गर्व आहे ना, तो माझा गर्व जपणारा म्हणजे मला नवरा चांगला भेटला. तर मला हे ना वुमन्स डे म्हणून आहे ना त्यांनी गिफ्ट दिलं होतं टी शर्ट, आणि खरंच मला ते टी शर्ट खूप म्हणजे खूप आवडलेलं, त्यामुळे मी ते आज घातलं. म्हणजे त्याच्यानंतर आम्ही आता निघालो बाहेर फिरायला, तर त्याच्यामुळे मग मी ते आता टी शर्ट घातलं आणि बाहेर निघाली फिरायला. आणि त्याच्यानंतर मला खरंच खूप आवडलं, त्यांनी हे गिफ्ट केलं. त्यांनी ते मला जसं गर्व आहे ना, तर माझा गर्व ते जपण्याचा पण प्रयत्न करतात माझ्या कोकणा रिलेटेड, आणि मला ते खूप चांगलं आवडतं. त्याच्यानंतर मग आता आम्ही फिरलो वगैरे, थोडा एन्जॉय केला आणि निघालो आता घरी जाण्यासाठी. तर आजचा व्लॉग इथेच थांबवते, भेटू एका नवीन व्लॉगमध्ये. Bye bye.
Bye.